माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
काल दिनांक 20 मार्च रोजी मोहोळ येथील लोकसभा हॉटेल येथे महाआचार्य चैतन्य कैकेनीजी गुरुजी व आचार्य सुनील गुरुजी, आनंद गुरुजी यांच्या उपस्थितीमध्ये महासत्संग सोहळा अतिशय उत्साहात व आनंदमय वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थिती म्हणून महाआचार्य चैतन्य कैकेनीजी गुरुजी व साधना माताजी कैकेनीजी तसेच आचार्य सुनील गुरुजी, आनंद गुरुजी, संतोष गुरुजी, नंदकुमार फाटे, संगीता फाटे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते गुरुजींच्या प्रतिमेचे पूजन व द्वीप प्रज्वलनाने करण्यात आली. यानंतर संतोष गुरुजी यांनी महाआचार्य चैतन्य कैकेनीजी, आचार्य सुनील गुरुजी व आनंद गुरुजी यांचा परिचय सर्वांना करून दिला.
महाआचार्य चैतन्य कैकणीजी आपले SSYचे जनक जे आहेत परमपूज्य लोकरत्नासी ऋषी प्रभाकर गुरुजी, त्यांचे ते पुढे वारसा जो म्हणतो आपण ते पुढे घेऊन जाण्यासाठी महाआचार्यांना नेमणूक केली. महाआचार्य चैतन्यजी यांचा गुरुजींनी निवड केली. का निवड केली आम्ही सुद्धा अनभिज्ञ नव्हतो. गेल्या 32 वर्षापासून या कल्चरमध्ये आम्ही देखील आहोत. आम्हाला देखील जास्त परिचित नव्हतं ते गणेशाचे. तर आचार्य निवडलं आणि त्याने त्यांना प्रेम वात्सल्य या नावाने त्याने आपला वारसा त्यांना घेऊन जाण्यासाठी त्यांची नेमणूक केली. त्यांची नेमणूक काय केली तर हे पाहिलं आपण जर मागोवा तर SSYचे जे कल्चर आहे, SSY म्हणजे सिद्ध समाधी हो, तर आपलं जीवन छान आणि इतरांची सेवा करत कसं जगायला पाहिजे हे जे मूलभूत जे आपला स्वभाव आहे त्या स्वभावाप्रमाणे SSY हे कल्चर जे आहे, संस्कृती जे आहे त्याप्रमाणे आचार्य कैकणीजी जगायचे. मी सुनील गुरुजींचं खूप ऋणी आहे, त्याच्याबद्दल सांगायचं म्हणजे खूपच कमी आहे. सोलापूरला क्लास घेतले, नंतर उस्मानाबाद, नंतर औरंगाबाद, असं करत महाराष्ट्र, निम्मा महाराष्ट्र त्यांच्या छत्रछायेखाली सगळे शिक्षण, सगळं ऑर्गनायझेशन त्यांच्या खाली ते सगळं डेव्हलप झालेलं आहे, विकसित झालेलं आहे. त्यांची रसाळ वाणीतून आपण तुम्हाला क्लासमध्ये ऐकायला टेप ऐकवलाय बरेच काही मराठीमध्ये. ओके, अगदी खूप छान रसाळ वाणीतून ते सादरीकरण करतात. त्यांना मराठी येत नसताना देखील मराठीवरती प्रभुत्व गाजवून शब्दाची फेक असं करतात की मन मंत्रमुग्ध होतं मन. असे हे सुनील गुरुजी त्यांना अख्खं महाराष्ट्र काय अख्खं भारतभर ओळखतात आणि आपले ऋषी प्रभाकर गुरुजींचे ते खास तट्ट शिष्य होते. ओके, त्यांचं थ्रिल म्हणजे एक्साइटमेंट, ओके, आव्हान आहे आणि जबरदस्त काही पण करण्याची त्यांची तयारी असायची. त्यांचे एक एक किस्से ऐकले की अंगावर काटे येतात असे.
कुठल्याही डेअरिंग करण्यामध्ये नाही, जंगलामध्ये एकटे जायचे, जिथे हिंस्त्र प्राणी वगैरे असतात तिथं ते राहिलेले आहेत. तिथं असे बरेच ठिकाणी फिरले, अख्खं भारतभर त्यांना ओळखतं. आणि सुनील गुरुजी म्हणजे आपल्या SSY कल्चरमध्ये, RSVKमध्ये जिता जागता आणि काय म्हणतो त्याला, एक हसत खेळत खुशाली प्राणी म्हणतो ना, तसं ते सुनील गुरुजी आहेत. सिद्धरामेश्वराचं दर्शन घडवायचं असेल तर भक्तांना कोण लागतं? पुजारी लागतो. असं ते सगळ्या भक्तांना देवाचं दर्शन घडवायचं अतिशय प्रभावशाली काम त्या ठिकाणी ते श्रद्धेने भक्तीने करत असतात. ओके, त्याचबरोबर त्यांचे वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये व्यवसाय, सगळं हॉस्पिटल जेवढे काय solapurला त्यांच्या हॉटेल्स आहेत. ओके, तुम्ही कुठं पण जाऊ शकता, बिल न देता खाऊन पिऊन येऊ शकता. असं ते अन्नपूर्णा जे म्हणतो ना, ते अन्नपूर्णा त्यांनी डेव्हलप केलेलं आहे खूप छान. ओके, तर स्वभाव एकदम रॉयल सॉफ्ट स्वभाव, कधी त्यांना मी रागवलेलं बघितलं नाही. आनंद जे आहे ना, तो आनंद परमानंद विश्वानंद म्हणतो आपण, तर त्यांच्या अंतर्विश्वामध्ये ते दडलेलं आहे. असे एक विशाल हृदयाचे आनंदजी आज या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यांच्या देखील आपण जोरदार टाळ्या वाजवून
यानंतर मान्यवरांचे सत्कार देखील करण्यात आले.
मातोश्री साधना मा यांचीही प्रमुख उपस्थिती या ठिकाणी आहे. असा हा सन्मान सोहळा या ठिकाणी होतोय.
साधना हे आपल्या महाआचार्य कैकणीच्या पाठीमागे खंबीर उभे राहिल्यामुळे आपल्या समोर आता
तर आपण गुरुचे चरण धरायला पाहिजे. गुरुच आपल्याकडे परमात्माचा मार्ग दाखवतात. हनुमान अशा सर्व नारी वर्गाचंही या ठिकाणी स्वागत करतोय.
सिद्धरामेश्वराचे पुजारी आनंद गुरुजी.
आचार्य सुनील गुरुजी यांनी आपल्या रसाळवाणीतून सर्वांनाच हसवून व खेळवून मंत्रमुग्ध केले.
कोणता कोणी घालतंय नाही का? ते सांभाळणं अवघड जातं. म्हणजे की अजूनही तुम्हाला त्रास नको असं किती जणांना शारीरिक बिलकुल त्रास नको असं किती जणांना वाटतं? हात वर करा बघू. 1 2. मी मराठी बोललेलं कळतो? कधी कधी मलाच नाही कळत मी नेमकं काय बोलतो. किती जणांना सुख पाहिजे हात वर करा. शारीरिक कष्ट नको आहे. 1 2 3 4. ओके, टाळी वाजवा त्यांच्या. शारीरिक त्रास नको. किती जणांना शारीरिक त्रास पाहिजे हात वर करा बघू. 1 2 3 4 5 6 7 8 9. ओके, दोन्ही जण हात उचलणार, हात वर करा बघू. ओके, सो हे लोक खूप डेंजर लोक असतात.
जगामध्ये 20% चांगली लोक आहेत, 20% वाईट लोक आहेत, पण मधली जे साथ असतात ना, जसं वारं येतो तसं आपण करतो. सो त्यामुळे हे लोक डेंजर असते, सगळं गडबड करून टाकते. ओके, सो आता फायनल झाला. ओके, सो किती जणांना शारीरिक कष्ट नको आहे, त्रास नको आहे? ओके, म्हणजे की चावून खायला पण त्रास नाही होत, त्रास होतो ना, मग त्यामुळे आपण काय करतो, ज्यूस पितो. ओके, लक्षात आलं. सो असं बिलकुल त्रास नको आहे. किती जणांना हात वर करा बघू, शारीरिक त्रास नको आहे? अरे हात नको. ओके, किती जणांना त्रास पाहिजे हात वर करा बघू. अरे हे सगळं समजदार झालं बाबा, यांना कळलं. ओके, ठीक आहे, व्हेरी गुड. हात मारायचा, नीट व्यवस्थित भरायचा. त्याच्यानंतर जमलं तर गाठ मारा. ज्यांच्या छोट्या असतील. ओके, सर्वांनी फॅन बंद करा, फॅन बंद करा. थोडस मदत करा दुसऱ्याने कोणीतरी फुगाला. फॅन बंद करा प्लीज. हात वर करा बघू. व्हेरी गुड. इकडं मध्ये काय झालं? फुगा कमी आहे का? कमी आहे. जाऊ पुढच्या वेळेला. ओके, सो आता बघा, ज्यांच्या हातात जे फुगा आहे फक्त उजव्या हाताने असं असं करायचा, वरच उडवत राहायचं, फॅन नको आहे, वर उडवत राहायचा, हातानं धरायचं नाही, फक्त वर असं हातानं उडवत राहायचा. तुमचा फुगा तुम्ही सांभाळायचा. हा, आणखी जोर जोरानं असं उडवायचं आहे, जोर जोराने उडवायचं आहे तिकडे इकडे. हा, ते बघ, हा, तुमचा तुमचा फुगा सांभाळायचा. Very good, fantastic. Okay, आता दुसरा टप्पा. दुसरा टप्पा काय आहे? हे बघा, असं तुमचा फुगा असेल, आता कोपरा लावायचा. ओके, हाताने नाही मारायचा, कोपऱ्यानं. जरा सवय आहे ना असं असं मारा. हा, फक्त कोपरा कोपरा कोपऱ्यातच मारायचा आहे.
आपलं आपलं फुगा सांभाळायचं, कोपऱ्याला धरायचं नाही, खाली पडू द्यायचं नाही, खाली पडू द्यायचं नाही. डोक्यानं मारायचं, हातानं धरायचं नाही. हा, कुठं जाईल तिकडे. हा, पडू द्यायचं नाही, पडू द्यायचं नाही. डोक्यानं, डोक्यानं. हा, खाली वाकायचं जरा, फुग्याचं खाली वाकायचं, मारायचं. हा, चला, हातात धरून नाही थांबायचं. ओके, चलो, सर्वांनी हातामध्ये बाण ठेवा. एकदा असा आवाज करा.
महाआचार्य चैतन्य कैकेनीजी यांनी आपल्या भजनामधून सर्वांना मंत्रमुग्ध केले. आदर्श महिला पुरस्कार म्हणून सौ संगीता फाटे व सचिन शास्त्री यांच्यामार्फत वंदना मा यांना पुरस्कृत करण्यात आले. यावेळी प्रतिक्रिया देताना वेणुगोपाल अल्ली सर भावनिक झाले.
ज्यांनी ज्यांनी आपल्याला SSY पर्यंत नेलेलं आहे ते फर्स्ट गुरु.
I want to express my जलतत्व. जलतत्व म्हणजे ॲप्रिशिएशन, कौतुक. The best part of water is कौतुक करणे and to add beauty. So I am developing that art and I would like to appreciate and tell in front of everybody. मी इथं सगळ्यांना जाहीर इच्छितो की माझे first guru because she has done SSY, त्यांनी केलेत म्हणून मी करू शकतो. आणि SSY मुळे आमच्या घरात सुख आलंय. दुसरं एक उदाहरण दिले महाआचार्यजींनी. You told about peace, happiness, Satya and Dharma. I would like to correlate again the same to my life. ते माझ्या आयुष्यात कसं आलं ते सांगतो. ते जे पत्नी आहेत बेटर हाफ, अर्धांगिनी, ज्या स्टोरीमधलं, she is my better half and अर्धांगिनी.
गुरुजींनी म्हणाले की त्यांच्या मागे ज्या आहेत त्या गुरुमा आहेत, तर तसं माझ्या पाठीमागे माझे गुरु आहेत, तर त्यांच्यामुळेच मी या कल्चरमध्ये आले, त्यामुळे ते माझे गुरु आहेत. तर माझ्या गुरुला, प्रथम गुरुला मी प्रणाम करते आणि दोन शब्द माझे थांबवते. Thank you.
विद्यार्थी चालवतात. आता सध्या करीमनगरला ऋषी गुरुकुल चालू आहे. आपलं जे ऋषी कल्चर जे आहे, ऋषी संस्कृती जे आहे, ते संस्कृती त्या ठिकाणी पूर्णपणे विकसित केलं जात आहे. तोच पॅटर्न या ठिकाणी.
तर त्यावेळेस गुरुजींनी जे सांगितलेलं होतं गुरुकुल, ते प्रत्यक्षात ते सागरजीने उभा केलेलं होतं. मग अशाच पद्धतीचं आम्ही मागच्या वर्षी ज्यावेळेस ती जमीन खरेदी केलेली होती त्यावेळेस एक मनातून इच्छा होती की अशाच प्रकारचं काहीतरी शाळा वगैरे इथं उभा करायची, ह्यांना हे करत होतो. पण ते पाहिल्यानंतर मला एवढं आवडलं आणि तिथं दोनदा तीनदा मी जाऊन ते सगळं पाहिलं. ते पाहिल्यानंतर नाही याच पद्धतीचं इथं गुरुकुल उभा करायचं. आणि सगळे योगायोग असे झाले की त्या दिवशी आम्ही पाहायला गेलो होतो, गुरुजी पण तिथे आलेले होते आणि गुरुजीला म्हणलं हे अशी अशी कल्पना आहे, मला ते चालू करायचे. मग त्या दिवशी तिथं गुरुजी भेटले, मग भूमिपूजनची तारीख वगैरे सगळं घेतली, योगायोगाने ते सगळं आता उजागर होते.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कोरे सरांनी केले, तर आयोजन नंदकुमार फाटे, संगीता फाटे व SSY साधकांनी केले.
अनेक जणांच्या व्याधी किंवा ज्यांना झोप येत नव्हती त्यांना शांत झोप यायला लागली, काय दुखणे शारीरिक होते ते कमी झाले. किती लोकांचे, ही तर जागतिक आहे SSY, किती लोकांचे आशीर्वाद त्यांच्यापर्यंत पोचले असतील कैकेनीजवळ. आणि ते व्यक्ती जर आपल्याला आशीर्वाद द्यायला इथं असतील किंवा त्यांचं सानिध्य मिळत असेल तर हे खूप भारी आहे. वास्तविक मी अनिसमध्ये काम करणारा माणूस, आमचं घर अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये सातत्यानं काम करणारी माणसं, पण हे खूप चांगलं आहे आणि हे गरजेचं आहे, हे झालं पाहिजे, हे लोकांपर्यंत गेलं पाहिजे, लोकांनी अनुभव घ्यायला पाहिजे. म्हणून करता आम्ही हे इथं करतोय. तुम्ही साथ देत आहे, परत आपण असंच करूया. आणि आपल्या जवळ जर हे चांगलं ठिकाण होत असेल, आता ह्या बऱ्याच गोष्टी आश्रमशाळेत ह्यालाच आहेत, या कातरखडक म्हणून पुण्याच्या पुढं आहे ते, तिथं आश्रम मोठा आहे. बरेचसे कोर्सेस आम्ही तिथं केले, सगळ्याला जाणं तिथं शक्य होत नाही, पण ती जर इथं शेजबाभूळगावला काही गोष्टी झाल्या तर आपलं खूप चांगलं भाग्यच आहे म्हणाल, काय हरकत नाही. त्या गोष्टी इथे जर मिळायला लागल्या आपल्या बरोबरच्यांना, पुढच्या पिढीला वगैरे, तर हे चांगलं आहे. त्याच्यामुळे आपण त्यांच्या सोबत राहूया.
विशेष करून उपस्थित राहिलेले महाआचार्य चैतन्य कैकेनीजी व साधनामा, प्रधान आचार्य सुनील गुरुजी, आनंद गुरुजी, संतोष गुरुजी, वेणुगोपाल सर, वंदनामा, तसेच SSY मोहोळचे सर्व साधक, आपण हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी जे काही सहकार्य केले, आपण सर्वजण इथं आपला मोलाचा वेळ काढून उपस्थित राहिला, त्याबद्दल SSY Mohol परिवारातर्फे मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.